पण मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की तिथे जाण्याकरिता आपल्याला, तर बेसिकली आपण तिथनं आलोय, हे होतं टनेल आणि इथनं आल्यानंतर ही आहे खूप सुंदरशी Victory Column. लहान लहान मुलं असतील तर मग पॉसिबली.
तर पॉसिबल नाही. आणि खूप जास्त थंडी ॲक्च्युली आणि वारा खूप आहे ऑब्व्हियसली.
हां, खूप खूप झोंबत आहे, म्हणजे हात वगैरे.
एवढ्या उंचावर सगळं ओपन आहे, हात खूप झोमत आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं जर्मनी 360 ट्रॅव्हल सिरीजमधील बर्लिन सिटीच्या पार्ट 2मध्ये. पार्ट 1मध्ये आपण बघितलं की इथलं खूप सुंदर असं सेंट्रल स्टेशन कसं आहे आणि किती मोठं आहे, आणि जर जर्मनीमध्ये कोणी नवीन येत असेल त्याच्यासाठी छान टिप्स पण दिलेल्या आहेत. सोबतच इथला ब्रँडनबुर्गर जो गेट आहे, इथलं फेमस गेट, त्या गेटबद्दल तुम्हाला संपूर्ण इतिहास तुम्हाला सांगितलेला आहे. तर I hope तुम्हाला ती व्हिडिओ आवडली असेल. आजच्या व्हिडिओमध्येही आपण खूप छान इतिहासाबद्दल जाणून घेणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर आता आम्ही जस्ट कॉफी घेतली आणि कॉफी घेतल्यानंतर आम्ही निघालो नेक्स्ट डेस्टिनेशनसाठी, ते म्हणजे आहे Victory Column. तर Victory Column तुम्हाला मागच्या साईडला दिसत असेल, तर आम्हाला सगळ्यात वरती जायचं आहे. तिथनं ॲक्च्युली सिटी व्ह्यू येतो आणि तुम्ही आतापर्यंत जे आमच्या व्हिडिओज बघितले असेल की आम्ही मॅक्सिमम ट्राय करतो की जी सिटीमधली त्या एरियातली हायेस्ट बिल्डिंग असेल तिथे जाऊन आम्ही सिटी कशी आहे ते बघण्याचा प्रयत्न करतो.
हां, ट्राय करतो. हां,
तर आम्ही तिथे जाणार आहोत. तिथे जाण्याकरता तिकीट आहे 4 युरो. तिकीट पण काढू. पण मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की तिथे जाण्याकरता आपल्याला लिफ्ट नाही आहे, 275 पायऱ्या चढून जायचं आहे.
पाय
आणि हा एक स्टॅच्यू आहे, हां,
त्याच्या आधी एक स्टॅच्यू तुम्हाला दिसत असेल इकडे. तर बेसिकली हे यांचे आर्मी चीफ आणि फील्ड मार्शल होते, ज्यांच्या प्लॅनिंगमुळेच हे सगळे वॉर्स जे आहेत हे जिंकले. आणि मग त्या वॉर्स जिंकल्यानंतरच त्याच्या मग त्याला रिप्रेझेंट करायसाठी हे विक्टरी टॉवर. बेसिकली जर्मनीने यांच्या प्लॅननुसारच फ्रान्स, ऑस्ट्रिया आणि डेन्मार्क यांच्यावर विजय मिळवला, त्यांच्यासोबत जे युद्ध लढले त्यात जिंकले आणि मग विक्टरी मिळाली. त्याच्यासाठीच त्याला सिम्बलाइज करण्यासाठी हा विक्टरी टॉवर दाखवला. आणि सगळ्यात वरती ते जे आहे ना, असं पंख लागलेली एक लेडीज, तिचं नाव आहे गॉडेस ऑफ विक्टरी आणि नाव आहे विक्टोरिया. तर ती पण गोल्ड कलरची आहे.
गोल्ड कलरची आहे ती, सोन्याची नाही ॲक्च्युली, फक्त गोल्ड कलर दिलेला आहे त्याच्यावर, गोल्ड प्लेटेड.
हां, त्यांनी आपण तिथे वर जाऊ आणि मग बघू.
हां
तोपर्यंत याच्या आधी हे स्टॅच्यू बघून घ्या.
हां, मला हा एक स्टॅच्यू दिसला. तर याची इन्फॉर्मेशन मागे आहे काही लिहिलेली की बघतो, कारण समोर तर काहीच इन्फॉर्मेशन दिलेली नाही आहे. तर याच्या मागे ॲक्च्युली खूप काही माहिती लिहिलेली नाही आहे, पण इतकंच कळलं की जर्मनीचे फर्स्ट चान्सलर जे होते बहुतेक त्यांचा स्टॅच्यू आहे.
हां, त्यांचा ॲक्च्युली स्टॅच्यू आहे.
आणि इथे तुम्ही बघाल तर ही लेडी आहे, तिच्या पायाखाली वाघ आहे, नाही सॉरी सिंह आहे आणि हा माणूस आहे पृथ्वीला घेऊन आहे डोक्यावर.
आणि इकडे हा माणूस एक पृथ्वी घेऊन आहे डोक्यावर
ती लेडी आहे जिच्या हातामध्ये बुक आहे आणि मागे
आणि ती जे गाझाचे पिरॅमिड्स आहेत ना त्यावर बसलेली आहे.
हा आणि त्या
पिरॅमिड नाही ते गाझाचं काहीतरी वेगळंच आहे.
हा म्हणजे इजिप्तचं काय आहे एक्झॅक्टली वर्ड नाही आठवत आहे, पण ते आहे.
हा, तर त्यावर बसलेली आहे.
आणि त्या साईडला एक माणूस आहे जो धार देतो आहे.
तो तलवारीला धार करतोय.
तर मे बी आम्ही असं समजू शकतो की शिक्षण, त्याच्यानंतर एक जगाचं नॉलेज किंवा जगाबद्दलची रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्यानंतर मला असं वाटतं हे विजय मिळवणं, म्हणजे असं काहीतरी त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हा,
आणि वरती जे आहेत ही त्या चान्सलरची प्रतिमा आहे असं आम्हाला वाटतं. अजून तुम्हाला काही याच्याबद्दल आणखी काही माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
तर इथे आहे ही विक्टरी टॉवरला जाणारी टनेल. तर आता आपल्याला इथनं खालनं आपण टनेलमधनं वरती जाऊया.
तर आता आपल्याला टनेलमधनं जावं लागेल. तर भरपूर ठिकाणी आहे, इकडनं पण आहे, त्या साईडला पण आहे, याच्या अपोजिट साईडला पण अशा बिल्डिंग आहेत. इथं टनेलमधनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे, आतमध्ये स्टेअर्स आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया. तर बेसिकली आपण तिथनं आलोय, हे होतं टनेल आणि इथनं आल्यानंतर खूप सुंदरसा Victory Column या ठिकाणी तुम्ही बघाल. तर बाकीच्या पण गोष्टी ज्या गोष्टी तिथे लावलेल्या आहेत गोल्ड कलरच्या, त्या आपण खूप सुंदर सुंदर आहे वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये. आणि आपल्याला जायचं आहे सगळ्यात वरती.
त्या विक्टरी कॉलममध्ये एंट्री करण्यासाठी आम्ही जसं टनलमधनं आलो आणि त्यानंतर इथे ना बाहेरच लिहिलेलं होतं की कार्ड अलाउड नाही आहे. तर जर्मनीमध्ये बऱ्याच ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त कॅशमध्येच पेमेंट करावं लागतं. तर इथे होते 4 युरो तिकीट, जी की टोटली वर्थ it होती. पायऱ्यांनी चालायचं होतं, पण ठीक आहे, व्ह्यू मस्त होता आणि समर सीझनमध्ये अजून छान व्ह्यू येईल. तर समरमध्ये कोणी जर ट्राय करत असेल फ्रेंड्स वगैरे तर तुम्ही जाऊ शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही की मला जे आतापर्यंत आम्ही व्हिडिओज अपलोड केलेले आहे त्या व्हिडिओमधून आम्हाला ज्या कॉमेंट्स रिसीव्ह झाल्या की इतक्या वर्षापासूनच्या सगळ्या गोष्टी इतक्या छान पद्धतीने जतन करून ठेवल्या, 400 वर्षापूर्वीचा राजवाडा अजूनही छान पद्धतीने दाखवत आहे पुढच्या पिढीला, तर ही खूप छान गोष्ट आहे. लोकांनी सांगितलं की आम्हाला मन भरून आलं आहे सगळं बघून.
तर मला खरंच असं वाटतं की आपल्या देशामध्ये तर ह्याच्यापेक्षाही किती पटीने खूप चांगला इतिहास आहे, खूप छान गोष्टी आहे. पण त्या गोष्टींचं त्या काळामध्ये जेव्हा डिस्ट्रॉय झालं, पण आहे त्या कंडिशनमध्ये ठेवण्यात नाही आलं, त्याचं नुकसानच झालं. लोकांनी बऱ्याच ठिकाणी घाण केली. पण आत्ताची जी पिढी आहे ती इतकी छान पद्धतीने त्याला घेत आहे. किल्ल्यांवर जाऊन सॅटर्डे संडेला क्लिनिंग करतात आहे. म्हणजे जे काही आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायचा प्रयत्न करत आहे, मी नाही म्हणत आहे 100% लोकं ते करतात आहे, बट भरपूर लोकं जे आहे ते जाऊन करतात आहे, क्लीन ठेवतात आहे, जेणेकरून आपला जो इतिहास आहे, आपले किल्ले आहे, राजवाडे आहे, ठिकाणं आहेत, वाडे आहेत, ते पुढच्या पिढीला आहे तसं दाखवता येईल. तर जर्मनीमध्ये पण आम्ही तेच बघितलं. जेवढ्याही ऐतिहासिक ठिकाणी जाऊन आम्ही व्हिजिट केलं त्या ठिकाणी आम्हाला जो काही त्यांचा इतिहास होता आहे तसा पुढच्या पिढीपर्यंत दाखवण्यासाठी त्यांनी ते सगळं स्टोअर करून ठेवलं. काही ठिकाणी ते एंट्री फी घेतात आणि काही ठिकाणी तर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर हीच एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती जी आमच्या दोघांनाही वाटते जेव्हा पण आम्ही ऐतिहासिक ठिकाणी व्हिजिट करतो आणि बघतो की बापरे कितीतरी गोष्टी स्टोअर करून ठेवलेल्या आहेत तिथे छान पद्धतीने. तर आपल्या इकडे तर भारतामध्ये किती गोष्टी आहे, तर म्हणून जस्ट आमच्या मनातलं आम्ही शेअर केलेलं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तर तुमचं मत आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा.
सो आता आमच्या फिटनेसची टेस्ट होणार आहे इथे.
येस, आमचं
275 पायऱ्या चढत जायचं आहे इथपासनं वरतीपर्यंत.
आणि इथनं जर मी तुम्हाला दाखवलं तर तुम्ही बघाल जितक्या वरपर्यंत नजर जात आहे तिथपर्यंत पायऱ्याच आहेत.
तर चला मग आपण स्टार्ट करूया. सूर्य किती सुंदर दिसतोय. आणि इथे बघा ही सगळी पेंटिंग आहे, दूरनं खूपच जास्त छान दिसत होती. आणि बारीक बारीक टाईल्स असतात ना, त्यांनी बनवलेली आहे. 1873 ते 1939 पर्यंत काहीतरी दिसतंय हे पेंटिंग. तर पहिल्याच फ्लोअरला आल्यानंतर ॲक्च्युली <laughs> खूप सुंदर दिसतंय.
इथनंच व्ह्यू खूप सुंदर दिसतोय.
आता विचार करा वरतून कसं दिसेल.
वाव, इकडे बघ.
आणि वाव, आणि ॲक्च्युली आम्हाला ना पॅरिसला गेल्याची आठवण येत आहे. आर्क दी ट्रायम्फ बहुतेक ते नाव आहे त्याचं.
हा,
तिथनं आम्ही वरतून जो व्ह्यू बघितला होता तसाच, पण ते ॲक्च्युली 13 रोड होते, त्याच्यामुळे खूप क्राऊडेड.
तसाच काय व्ह्यू इथनं पण येईल. हा, आणि तिथे खूप आणि खूप फेमस एकदम सिटी सेंटर आहे.
<laughs>
हा पण सिटी सेंटर आहे बर्लिनचा.
माय गॉड,
तर चला आता वर जाऊया.
हे तुम्ही विचारच नाही करू शकत मला सनसेट किती आवडतो आणि त्यात किती सुंदर दिसतंय हे सगळं, खरंच अप्रतिम.
तर वर येता येता जर तुम्ही थकले तर इथे बसायला पण त्यांनी जागा दिली आहे. जी ऑलमोस्ट अर्धा आम्ही आलो आहे आणि आता इथनं आणखीन वरती जायचं आहे.
तर खूप मेहनतीनंतर आणि खूप एफर्ट्स घेतल्यानंतर आणि मध्ये मध्ये थोडासा ब्रेक घेतल्यानंतर आम्ही पोहोचलोय.
येस, वर पोहोचलो आहे, पण वर्थ it आहे, म्हणजे मजा आली कारण
हां, 4 युरोच्या मानाने फक्त पायी चालायचं इतकंच आहे फक्त.
हां
हां, जर कोणी फॅमिली असेल, लहान लहान मुलं असतील तर मग पॉसिबल नाही आहे.
तर पॉसिबल नाही. आणि असंही तुम्ही बघाल ना तर खूप कमी लोक आहेत, तशी जागा पण नाही आहे जास्ती उभं राहायला आणि ऑब्व्हियसली इतक्या वर यायचं सगळेजण नाही येऊ शकत, तर त्यामुळे खूप कमी गर्दी आहे.
हां. <laughs> हां, आणि नाही येऊ शकले तर आहेच आमची व्हिडिओ, don't वरी.
yes, तुम्ही बघून घ्या,
<laughs> तर चला आता आम्ही तुम्हाला या छोट्याशा गोलामधनं एक चक्कर मारून देतो, सो that तुम्हाला ना सिटीचा व्ह्यू येईल, कारण थोड्या वेळातच अंधार होऊन जाईल.
पूर्ण साईडचा व्ह्यू दिसेल. आणि ते वरती आहे goddess of Victory आणि
Goddess of victory. तर बेसिकली हे असंच केलेलं आहे त्यांनी. हे बघा तुम्ही इथे, हे जे गोल्ड आहे, गोल्ड प्लेटेड, म्हणजे गोल्ड कलर not प्लेटेड, आणि असं मेटल आहे.
पेंट केलेला आहे त्याला
तर या ठिकाणचं बरंचसं निघालेलं आहे.
आणि एकदम झालाय थंडगार.
आणि लोक बघा इतके हुशार ना की इथल्या ब्रिजला तर लॉक लावतातच, इथे पण भरपूर ठिकाणी यांनी लॉक लावून ठेवलेला आहे.
तर आता आम्ही इथे आणखीन एक 10-15 मिनिटं वाट बघूया आणि कारण इथनं आता खूप सुंदर असा सनसेट दिसणार आहे. ऑलरेडी तुम्हाला दाखवायसाठी इथे रुपालीचा टाइमलॅप्समध्ये कॅमेरा लागला आहे, जसं आम्ही तुम्हाला हांबुर्गमधनं सुद्धा दाखवला होता, आज बर्लिनमधनं सुद्धा दाखवू. तर चला मग तुम्ही, आणि खूप जास्त थंडी ॲक्च्युली आणि वारा खूप आहे ऑब्व्हियसली, एवढ्या उंचावर सगळं ओपन आहे, हात खूप झोमत आहेत, लाल लाल झालेत पूर्ण.
आणि खूप जास्ती थंडी आहे ऍक्च्युली. हां, खूप खूप झोंबत आहे, म्हणजे हात वगैरे.
तर चला आता तुम्ही पण टाइम लॅप्स एन्जॉय करा, आम्ही पण सनसेट व्ह्यू एन्जॉय करतो आणि मग खाली जाऊन भेटूया.
तर आम्ही खाली तर उतरलेलो आहोत, पण मेन डोअर जे आहे ते क्लोज केलं इथल्या लेडीनी, कारण ती वरती गेली आहे 275 पायऱ्या चढून वरचं सगळ्यात वरचं डोअर क्लोज करायला. आणि इथे बघा भरपूर ठिकाणी ना असं लिहिलेलं आहे, pickpockets makes use of your carelessness. तर इथे चोर असतात, तर तुमच्या सामानाची स्वतः काळजी घेतली पाहिजे. तर बाहेर आलो आम्ही आणि बाहेर आल्या आल्या आम्हाला त्या छोट्या छोट्या गाड्या दिसल्या ज्या आम्हाला समरमध्ये नेहमी दिसत असतात. तर आता आम्ही इथनं निघतो आणि आम्हाला आणखी एक गोष्ट बघायची आहे. होपफुली आम्ही ते शॉप बंद व्हायच्या अगोदर पोहोचू. तिथे पोहोचलो आणि जर ते ओपन असलं तर तुम्हाला नक्कीच दाखवू. टनेलमध्ये आवाज बघा आता कसा घुमतो.
तर चला मग आजची व्हिडिओ आम्ही इथेच एंड करतो आहे. बर्लिन सिटीचं अजून एक्सप्लोअर आमचं थांबलेलं नाही आहे, भरपूर व्हिडिओ येणार आहे.
करेक्ट. बर्लिन खूप मोठं आहे, 2-3 व्हिडिओ मध्ये बर्लिन संपूच शकत नाही.
एक्झॅक्टली. तर आणि बर्लिन सिटीचा रात्रीचा व्ह्यू पण आम्ही तुम्हाला दाखवणार, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत.
राईट.
तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअरसुद्धा करा. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया बर्लिन सिटीबद्दल अजून <laughs> बरंच काहीतरी.
आणखीन काहीतरी नवीन.
तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.